निसर्गावर अवलंबून असलेली शेती म्हणजे एक प्रश्नचिन्ह असून काही वेळा बाजारभावातील चढउतार यामुळे शेतकऱ्यांना अनेक वेळा आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. तसाच निसर्गाच्या अवकृतीमुळे देखील नुकसानीचा सामना करावा लागतो. सध्या वातावरणात होत असलेला बदल आणि बाजारपेठेमध्ये कोथिंबिरीचे घसरलेले दर यामुळे DHARASHIV तालुक्यातील हिंगळजवाडी येथील बालाजी गोरे यांच्यावर वेळ आली असून तीस गुंठे क्षेत्रामध्ये पेरलेल्या कोथिंबिरीवर त्यांनी रोटावेटर फिरवला आहे. त्यांचे जवळपास अठरा ते वीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे.
गोरे.
कोथिंबीर काय काय करला होता कोथिंबीर?
अं, सध्या सध्या वातावरण खराब होतं, त्याच्यामुळं मोडावं लागायला लागले.
काय काय कारण कारण काय?
कारण म्हणजे पावसाचं वातावरण, सदरच्या पावसामुळे ना पण एकदम ऊन पडलं टेम्परेचर, त्याच्यामुळं ते डाग पडला त्याच्यावर.
किती एकर आहे कोथिंबीर?
अं, ब- तीस गुंठे.
तीस गुंठे. किती खर्च किती झाला?
खर्च सतरा अठरा हजार रुपये झाला.
सतरा अठरा हजार. मग काय थोडी विकली नाही?
नाही, थोडी पण नाही, एक रुपयाची पण नाही.
मग आता हे नुकसान
त्याचं नुकसान काय पुन्हा सहन करायचं.
वातावरणातल्या बदलामुळे खराब होतं.
वातावरणाच्या बदलून खराब झालं.
काय तरी व्य- व्यापारी वगैरे कोण आलतं का? काय भाव काय?
व्यापाऱ्याला ते पण ते माल टिकत नाही म्हणजे मुंबईपर्यंत जाऊ सर मार्केटला माल खराब होता, त्यामुळे नेला व्यापाऱ्याने.
हां. फवारणीचा वगैरे काय खर्च?
फवारण्या केल्या ना, चार पाच फवारण्या घेतल्या. ते पण वातावरण अं, खराब असल्यावर साध्यात नाही ना फवारणी केली तरी.
Loknayak news.